यांचा वारसा सातत्यानं पुढे चालावा आणि यातनं नवीन नवीन पिढ्या घडत राहाव्यात याचं मूर्तिमंत उदाहरण या व्यासपीठावर आपण बघतो आहोत. एक ती पिढी होती आणि आता ज्यांनी इथे कविता सादर केल्या अशा या सगळ्या विद्यार्थिनींची आगामी काळातली मा जिजाऊ आणि सावित्रीची नवी पिढी तिफण आणि या साहित्य संस्कृती मंडळाच्या माध्यमातून अशा छोट्या छोट्या गावांमधून घडत आहे, ही खरोखर आमच्यासाठी अतिशय अभिमानाची बाब आहे. आदरणीय शिवाजी हुसे सर आणि स्वागताध्यक्ष माझे मित्र गणेश घुगे यांनी हा साहित्य महोत्सव या ठिकाणी संपन्न करून आणला. मला अतिशय आनंद वाटतो की भगवान बाबांच्या या पावनभूमीमध्ये या निमित्तानं येण्याचा योग आला, संधी आली, त्याबद्दल मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांचेही मनपूर्वक आभार व्यक्त करतो की आपण या साहित्य संमेलनामध्ये सहभागी होत आहे. अधिक जोमाने साम दाम अशा सगळ्या बाजूंनी अशा या चळवळींना आपल्यासारख्या सर्वांचं सहकार्य आगामी काळामध्ये मिळत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.